छत्रपती संभाजीनगर शहरात नायलॉन मांजा विक्री करण्याच्या विरोधात कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्तांनी आदेश जाहीर केले आहेत. या आदेशानंतरही शहरात नायलॉन मांजाची विक्री होत आहे. नायलॉन मांजामुळे मूर्ती चौकात दुचाकीवरून जाणाऱ्या एका युवकाचा गळा कापला. जखमी तरुणाचे नाव पांडुरंग कांतीलाल पाटकुले असे आहे.
या प्रकरणी स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पांडुरंग पाटकुले इलेक्ट्रिशियन काम करतात. दुपारी पांडुरंग पाटकुले हा दर्गापासून आकाशवाणी चौकाकडे त्यांची मोपेड दुचाकीवरून जात होती. पांडुरंग पाटकुळे हे त्रिमूर्ती चौकात आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यासमोर अचानक पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणारा नायलॉन मांजा पांडुरंग पाटकुळे यांच्या गळ्याला लागला. पांडुरंग पाटकुळे यांनी हाताने त्यांच्या गळ्याच्या भोवती मांजा दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या गळ्यावर मांजामुळे चांगलाच मोठा वार बसला. यामुळे गळ्यावर जखमी झाली तसेच हाताखाली जखम झाली. पांडुरंग पाटकुळे यांनी त्यांची दुचाकी थांबवली. त्यांच्या गळ्यावर वार झाल्याने ते जखमी झाले व आसपासच्या नागरिकांनी तत्काळ पांडुरंग पोटकुळे यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही घटना सकाळी अकरा वाजून तीस वाजायच्या दरम्यान घडली. पांडुरंग पोटकुले यांना आई वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.